कुर्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराज तलावाचे सुशोभीकरण तीन वर्षापूर्वी आमदार संजय पोतनीस यांच्या प्रयत्नातून करण्यात आले. मात्र सुस्थितीत असणारे जॉगिंग ट्रॅक सुशोभीकरणावर पालिका खोदकाम का करते आहे? जनतेच्या पैशाची पालिका उधळपट्टी का करत आहे, असा संतप्त सवाल आमदार संजय पोतनीस यांनी पालिका अधिकाऱ्यांना केला आहे.
खरं तर हे शीतल तलावाचं सुशोभीकरण तीन वर्षापूर्वीच आम्ही पूर्ण करून महानगरपालिकेला हँडओव्हर केलेलं आहे. त्याच्यानंतर आज आम्हाला माहिती मिळाली आमच्या उपविभाग राजू परब यांच्याकडून की इकडे काहीतरी आपण केलेल्या ब्युटिफिकेशनला कुठेतरी खोदकाम चालू आहे आणि जे सी बी लावून उखडून टाकलेले आहेत. त्यासाठी पाहणी करण्यासाठी आम्ही आलो आहोत. ज्यावेळेस आम्ही हे ब्युटिफिकेशन करत होतो त्यावेळेस एम एस डी पीचे लोक इकडे आले होते. त्यांचं प्लॅनिंग होतं इकडे काय बाकीचं डि सुशोभीकरण करण्याचं. तेव्हा असं ठरलं होतं, ज्या ठिकाणी महानगरपा या म्हाडाच्या फंडातून जे काम झालेलं आहे त्याला कुठेही आम्ही हात लावणार नाही, ते तुम्ही करून घ्या आणि राहिलेलं काम आम्ही करणार. जर मी मी माझा प्रश्न असा आहे महानगरपालिकेला, जर तुम्हाला हे करायचं होतं त्यावेळेस मला जर थांबवलं असतं, मला जर तुम्ही सांगितलं असतं की आम्ही हे स सगळं संपूर्ण घेतलं आहे, तर मी हे काम केलं नसतं. पर्यायाने आमचा हा निधी दुसरीकडे आपल्याला वापरता आला असता. आम्ही तीन वर्षापूर्वी हा निधीचा वापर केला, करोडो रुपये खर्च केला आणि आज तीन वर्ष आत ते जर उखडणार असेल तर तो निधीचा दुरुपयोग आहे. आणि हे संपूर्ण महानगरपालिकेचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा, म्हाडाचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा, सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा. हा अशा पद्धतीने जर तुम्ही वेळ वाया घालवणार असाल तर मला वाटतं हे कुठे आता इथं हा महानगरपालिकेची जबरदस्ती आहे आणि कुठेतरी हा महानगरपालिकेचा निधी खर्च करण्याचा फक्त हा प्रयत्न आहे. त्याच्यातून काय निष्पन्न होतं आहे त्यांना देणे घेणे नाही. आजचं उदाहरण तुम्ही बघताय, तुम्ही बघा सगळीकडे की चांगले ते चांगले पेवर ब्लॉक लागलेले, चांगले सुस्थितीत असलेले जागी सुद्धा हे लोकांनी जे सी बी लावून सगळं उखडून टाकलेले आहेत. मग ह्याला जबाबदार कोण? पैसा आमच्या लोकांचा, जेवढा तुम्ही वेस्ट करणार पैसा तेवढ्या लोकांवरती तुम्ही क टॅक्स वाढवणार पुढच्या वर्षी. मग शेवटी आज वेस्ट केलेला पैसा पुढच्या वर्षी जर आमच्या माथे मारणार असेल त्या गोष्टीला आमचा नेहमीच विरोध राहील.
सातत्याने या सगळ्या संदर्भात तुम्ही पालिका अधिकाऱ्याशी, आयुक्ताशी भेट घेतलेली आहे, तरी इथले पालिका अधिकारी तुमचं ऐकत नाही आहेत. एकूणच काय म्हणायचं अशा अधिकाऱ्यांना?
माझंच नाही तर महानगरपालिका आयुक्तांचंसुद्धा हे लोक ऐकत नाहीत. वास्तविक मागच्या निवडणूक मिटिंगच्या वेळेस स्पष्ट आयुक्तांनी आदेश दिले होते वार्ड ऑफिसरना की ज्या ठिकाणी ज्या विभागाचं काम चालू आहे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना सूचित करणं आवश्यक आहे, त्यांना सूचना देणं आवश्यक आहे. परंतु इथले अधिकारी ते सगळं मानत नाही. माझं ठीक आहे, मी लोकप्रतिनिधी आहे, परंतु महानगरपालिकेच्या आयुक्तांचंसुद्धा हे अधिकारी मानत नाही. याचा अर्थ हे मुजोर झालेले अधिकारी आहे, यांच्या नक्कीच कुठेतरी या पुढच्या वेळेस आम्ही प्रेशर आणून या ह्यांचे जे पण का धंदे चाललेले आहेत तिथे ते बंद करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
पालिका आयुक्ताशी भेट घेतली होती, कुर्ल्यातल्या सगळ्या ज्या अनधिकृत कामं आहेत त्या सगळ्या संदर्भात तुम्ही बैठक घेतली होती, त्याच्यामध्ये एकूणच काय चर्चा झाली, काय आदेश पालिका आयुक्तांनी दिलेले?
ह्या संपूर्ण एच ईस्ट आणि एलवाडची अधिकाऱ्यांची बैठक आयुक्तांच्या समोर लावली होती.
हं, हं,
अनेक कामं कामाच्या संदर्भात आम्ही चर्चा केली होती.
हं,
आमचे सगळे सहकारी माझ्याबरोबर होते. त्यावेळेस स्पष्ट आदेश दिले होते आयुक्तांनी, ज्या ज्या तक्रारीचं निवारण ताबडतोब झालं पाहिजे.
हं, हं,
आणि त्यांनी कबूल केले की तुम्ही जेवढं पण तक्रार केलं त्या त्याचे सत्यता आहे. उदाहरणार्थ एल वार्डमध्ये जेवढे बेकायदेशीर कामं चालू आहेत ती एक दिवसात होत नाही असं स्पष्ट आयुक्तांनी वार्ड ऑफिसरना विचारलं होतं.
हं, हं,
एक दिवसात झालं काय कामं ती?
हं,
नाही. मग एवढे महिना दोन महिना कामं चालू आहेत तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई का नाही केली?
हं,
आणि आज तुम्ही उत्तर देता की ते कोर्टात गेले, इकडे गेले. कोर्टात जाण्यासाठी जी नोटीस द्यावी लागते ते नोटीस देण्याचा पाळीच काय आहे ते?
हं,
वास्तविक जे स्ट्रक्चर परमिशनशिवाय रिपेअर होतं किंवा बांधलं जातं त्याला नोटीसची सुद्धा आवश्यकता नाही.
हं,
ज्या अर्थी तुमच्या महानगरपालिकेकडून नोटीस गेलेली नाही याचा अर्थ ते विदाऊट परमिशन करतायत. एखादी बिल्डिंगसुद्धा तुम्ही लिगल असलेली रिपेअर करायची असेल तर बिल्डिंगची वार्डची परवानगी नसेल, बी पीची परवानगी नसेल, तुम्ही करू शकत नाही.
हं.
तेव्हा तुम्ही स्टॉपवर्क देतात. मग अशा वेळेस तुम्हाला डोळ्यादेखत जे इलिगल चालू आहे त्याला जर तुम्ही नोटीस देण्याचा प्रक्रिया करत असेल आणि त्यांना कोर्टात जर संधी देण्यात असेल तर नक्कीच या अधिकारी त्या बेकायदेशीर कामामध्ये गुंतलेले आहेत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.